विविध योजनांचे लाभार्थी शासकीय अनुदानापासून वंचित आहे. प्रशासनाने वेळकाढूपणा न करता येत्या 19 फेब्रुवारीपर्यंत हे सर्व प्रलंबित प्रस्ताव मार्गी लावावेत, अन्यथा ठिय्या आंदोलन. विवेक भैया कोल्हे. संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, श्रावणबाळ योजना व इतर लाभार्थ्यांनी व्यक्तिगत दाखल केलेले 1100हून अधिक प्रस्ताव गेल्या 6 महिन्यांपासून तहसील कार्यालयात धूळ खात पडले आहेत. विविध योजनांचे लाभार्थी शासकीय अनुदानापासून वंचित आहे. प्रशासनाने वेळकाढूपणा न करता येत्या 19 फेब्रुवारीपर्यंत हे सर्व प्रलंबित प्रस्ताव मार्गी लावावेत, अन्यथा तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी दिला आहे.
साधारणपणे 1.5 वर्षापूर्वी आम्ही इथं आक्रोश मोर्चा आणला होता. आक्रोश मोर्चामध्ये अनेक मागण्या होत्या. बऱ्याच गावांना बसेस नाही, घरकुलाचे प्रश्न, इरिगेशनच्या पाण्याचे प्रश्न, MSCBचे प्रश्न, वैयक्तिक लाभार्थ्यांचे प्रश्न, असे अनेक प्रश्न, नगरपालिका, ग्रामपंचायती, विविध खात्याचे, कृषी विभागाचे प्रश्न सातत्याने मांडण्याचं काम त्यानंतर आम्ही दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी करत असतो. जवळपास 17वा 18वा आता हा महिना होता की ज्यामध्ये आम्ही ही मागणी करण्यासाठी इथं आलो. पण प्रामुख्याने आमच्या लक्षात आलं की गेल्या काही महिन्यांपासनं जे काय संजय गांधी निराधार असतील किंवा श्रावणबाळ असतील, वृद्धापकाळ असतील किंवा दिव्यांग असतील, या सगळ्यांचे जवळपास 1100च्या वर कागदपत्र तयार होऊन त्या ठिकाणी कार्यालयाला प्राप्त झालेले आहे. परंतु त्या कमिटीचे अध्यक्ष हे लोकप्रतिनिधी असतात आणि आमदारांनी बैठक न घेतल्यामुळं ते चालू झाले नाही असं उत्तर अनेकदा अधिकाऱ्यांकडून मिळालं. आणि आम्ही अभ्यास केला की मागची जी मिटिंग झाली होती त्याच्या आधी बऱ्याचशे कागदपत्र वर्ग झालेले आहे. काही प्रमाणात आमच्या कार्यालयातून कागदपत्र गेलेले होते. 600 लोकांनी जवळपास 200-500 लोकांनी डायरेक्ट दिलेले असतील असा तो आराखडा आहे. परंतु जरी 6 महिन्याचा हिशोब केला किंवा 9 महिन्यापासून ज्यांना मिळाले नाही आहे, साधारण 1,500 रुपये महिन्याला त्यांचं मिळाले तर एका एका व्यक्तीचा 10-10 हजार रुपयाचं नुकसान फक्त वेळेत मिटिंग घेऊन मंजुरी न दिल्यामुळे झालेलं आहे. आणि याला जबाबदार कोण?
हाच जाब विचारायला आम्ही आज या ठिकाणी तहसील कार्यालयात आलो होतो आणि उत्तर स्पष्ट आहे, याला जबाबदार लोकप्रतिनिधी आहे. जे लोकप्रतिनिधी दिवसा ढवळ्यात 3000 कोटी आणल्याचं वल्गना करतात आणि ते गोरगरिबांसाठी साधी एक अर्ध्या तासाची मिटिंग घेता येत नाही. मागील मिटिंगमध्ये का निम्मे प्रस्ताव राहिले, तर त्याच्या वेळेअभावी ती मिटिंग आटोपती घेतली म्हणे, असे आम्हाला उत्तर मिळाले. यासहित अनेक प्रश्न घरकुलाचे असतील, हे आम्ही आज घेऊन आलो होतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने 19 तारखेचा आम्ही अल्टिमेटम या ठिकाणी दिलेला आहे. आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला विनंती करावं लागेल लोकप्रतिनिधींना. म्हणलं आम्ही विनंती करू नका, तुम्ही त्यांची वेळ घ्या आणि गरिबांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा, अशी आम्ही विनंती केली. 19 तारखेपर्यंत नाही झालं तर या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करू, असं आम्ही त्यांना जाहीररित्या सांगून आलेलो आहे. धन्यवाद.